हाय गाईज, स्वागत आहे तुमचं मराठी टॅरो रीडिंगमध्ये. फ्रेंड्स, ही टाइमलेस रीडिंग आहे. जेव्हाही तुम्ही पाहताल तेव्हा तुम्हाला ही लागू होऊ शकते. फ्रेंड्स, ही जनरल रीडिंग आहे, ही सर्वांना नाही लागू होणार. आजची एनर्जी ही थोडीशी निगेटिव्ह अशा लोकांची आलेली आहे. पहा, ही तुमची एनर्जी असू शकते किंवा तुमच्या व्यक्तीची असू शकते. पहा, ही व्यक्ती खूप संशयखोर वृत्तीची आहे. कुठल्याही गोष्ट बाबतीत ही कायम संशय घेत असते. या संशय घेण्याच्या वृत्तीमुळे ही व्यक्ती ही स्वतः खूप दुःखी आहे आणि त्यांच्या सानिध्यात जे लोक येतात त्यामुळं त्यांच्यामध्ये भांडण होत आहे, कारण ही व्यक्ती संशय घेऊन भांडणाला उभी राहते. तर पहा, याच्यात नवरा बायकोचेही काही नाते असू शकतात, परंतु या व्यक्तीला हे सजेशन आहे की तुम्ही थोडंसं मन शांत ठेवून विचार करायचा आहे की आपण हे जे काही करत आहे, संशय घेण्याची जी वृत्ती आहे त्यातून काय साध्य करत आहे. कारण पहा, ही व्यक्ती डोळेझाकपणे आपल्या व्यक्तीवरही संशय घेते व दुसऱ्यांवरही संशय घेते. त्यामुळं फक्त या व्यक्तीचं जीवन नाही तर त्याच्या सानिध्यामधील जीव व्यक्तीच्या जीवनामध्येही खूप समस्या निर्माण झालेल्या आहेत, खूप संघर्ष निर्माण झालेला आहेत व कलह निर्माण झालेला आहे. या व्यक्तीने स्वतःवर काम करणं खूप गरजेचं आहे. ही व्यक्ती मनाने वाईट नाही, परंतु या व्यक्तीची सवयच आहे संशय घेणं. तर या संशय घेण्याच्या वृत्तीमुळे या व्यक्तीच्या जीवनामधील नातेही तुटत चाललेले आहे. ही ही व्यक्ती एकटी पडत चाललेली आहे. या व्यक्तीला खूप लॉस होत आहे पैशाच्या बाबतीतही आणि प्रेमाच्या बाबतीतही. तर ही एनर्जी ज्याची आहे त्यांनी कमेंट्स करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.